आकाशवाणी नागपूर, स्वाती सोनपेठकर आपल्याला ठळक बातम्या देत आहे. आंध्रप्रदेशात विशाखापट्टणम इथं पाकिस्तानच्या हेरगिरी प्रकरणी राष्ट्रीय तपास यंत्रणेनं देशभरात विविध ठिकाणी छापे टाकले. गुजरात, कर्नाटक, केरळ, तेलंगणा, उत्तर प्रदेश, बिहार आणि हरियाणामध्ये मिळून 16 ठिकाणी ही कारवाई करण्यात आली. जम्मू काश्मीर विधानसभा निवडणुकीच्या दुसऱ्या टप्प्याची अधिसूचना आज जारी झाली. उमेदवारी अर्ज आजपासून येत्या 5 सप्टेंबरपर्यंत भरता येतील. येत्या 25 सप्टेंबरला मतदान होणार आहे. जम्मू काश्मीर केंद्रशासित प्रदेशातल्या गंदेरबाल, श्रीनगर, बडगाम, राजौरी, पूंछ आणि रियासी या 6 जिल्ह्यात मिळून 26 मतदारसंघांमध्ये या निवडणुका होणार आहेत. या सर्व टप्प्यांची मतमोजणी येत्या 4 ऑक्टोबरला होणार आहे. दिल्ली राजधानी क्षेत्रात आज सकाळी 11 वाजून 26 मिनिटांनी भूकंपाचे धक्के जाणवले. रिक्टर मापकावर त्याची तीव्रता 5.7 इतकी नोंदली गेली. भूकंपात जीवितहानी किंवा वित्तहानी झाली नाही. केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांचा जनसंपर्क कार्यक्रम रविवार दिनांक 1 सप्टेंबर रोजी आयोजित करण्यात आला आहे. खामला चौकाजवळील ज्युपिटर शाळेच्या बाजूला गडकरी यांच्या जनसंपर्क कार्यालयात सकाळी 11 ते दुपारी 1 या वेळेत हा कार्यक्रम होईल. नागरिकांनी आपल्या समस्या, अडचणी, मागण्या लेखी स्वरूपात आवश्यक कागदपत्रे जोडून सोबत आणाव्यात. पर्युषण पर्वानिमित्त उद्या दिनांक 30 ऑगस्ट आणि शनिवार दिनांक 7 सप्टेंबर रोजी तसंच पोळा सणानिमित्त सोमवार दिनांक 2 सप्टेंबर रोजी नागपूर शहरातील सर्व कत्तलखाने आणि मांस विक्रीची दुकाने बंद राहणार आहेत. या संदर्भातील आदेश मनपाचे घनकचरा व्यवस्थापन विभाग संचालक तथा उपायुक्त डॉ. गजेंद्र महल्ले यांनी निर्गमित केले आहेत. अखिल भारतीय बंजारा विचार मंडळ आणि श्रावण सखी बंजारा महिला मंडळ यांच्या संयुक्त वतीनं उद्या तीज उत्सव साजरा करण्यात येणार आहे. तर 1 सप्टेंबर रोजी तीज विसर्जनाचा कार्यक्रम सकाळी 10 वाजतापासून जवाहर वसतिगृह रविनगर इथं होईल. यावेळी समाजातील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार मान्यवरांच्या हस्ते केला जाणार आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.